आपण पाहत आहात Press Media News.
इंदापुरात धारदार शस्त्रानं सपासप वार करत तरुणाचा खून. खोरोची येथील एका युवकाचा धारदार शस्त्रानं वार करत खून करण्यात आल्याची घटना घडली आहे. उत्तम जालिंदर जाधव असं खून झालेल्या युवकाचं नाव आहे. गुरुवार दिनांक सत्तावीस रोजी दुपारच्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी आठ आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार उत्तम जाधव यांच्यावर गुरुवार दिनांक सत्तावीस रोजी दुपारच्या सुमारास धारदार शस्त्रानं हल्ला करण्यात आला होता. यामध्ये ते गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यान उत्तम जाधव यांचा मृत्यू झाल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर राऊत यांनी दिली आहे. जाधव हे इंदापूर तालुक्यातील खोरोची गावचे रहिवासी असून इंदापूर तालुक्यातील निमसाखर परिसरात त्यांच्यावर हा हल्ला झाला होता. या प्रकरणी इंदापूर पोलिसात आठ आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून इंदापूर पोलिसांनी एका आरोपीला ताब्यात घेतलाय. तर उर्वरित सात आरोपींचा शोध इंदापूर पोलीस आणि पुणे ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेकडून सुरू आहे. या प्रकरणात आणखीही आरोपींचा समावेश असण्याची शक्यता पोलिसांकडून वर्तवण्यात आली आहे. हा हल्ला नेमका कोणत्या कारणातून झाला याचं कारण अद्याप समोर आलेलं नाही. पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहेत. Bureau report, press media, Suraj Parve.